जरा ते बघ ते बघ ते बघ बाई, ते बघ, हे पण मोठच आहे.
स्वागत आहे आपल्या मिनी व्लॉगमध्ये. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की सकाळी आम्ही जाऊन काय पाहिलं, तर लाईट गेली होती. शनिवारी मी पोचले आणि स शनिवारीच रात्री आहे ना, म्हणजे रात्रीपासून लाईट येत जात होती, पाऊस भरपूर होता म्हणून. आणि रविवारी सकाळी जेव्हा माझे पप्पा वॉशरूमला गेले, लाईट नव्हती आणि वॉशरूमला बाहेरचं जे वॉशरूम आहे ते बंदच असतं मोस्टली, पाहुणे आल्यावरतीच ते खोलतात. तर अंधार होता आणि फक्त पप्पा मोबाईलच्या टॉर्चवरती जेव्हा गेले आणि पाहिलं तर टॉयलेटमध्ये आमच्या लिटरली तीन ते चार साप बसलेले. आम्ही एवढे बघून घाबरलो. आणि गावची माणसं ना snakescatcher वगैरे सहसा बोलवतच आहेत, बोलवतच नाही आणि ते मारतात. तर ॲक्च्युली मारायला नव्हतं पाहिजे होतं. तुम्ही बघू शकता हे दोन आहेत आणि कात होती ती स्किन, आणि तीन चार ते पळाले. मला वाटतं तिथे त्यांनी हे दिलेलं. आणि त्याच्यानंतर मग हा आमचा कार्यक्रम चालू झाला, पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर ही जेवणावळ बसलेली, तर मी जास्त काय रे रेकॉर्ड नाही केलं आहे. आमच्या अंगणामध्येच, आजीच्या इथे अंगणामध्येच तीन चार घरं आहेत, तर इथे अंगणामध्येच मस्त शेड वगैरे लावला, पूजा वगैरे तिथेच घेतली आणि तिथेच आमचं जेवणावळ स्टार्ट झालं. आणि आमच्यामध्ये कसं असतं ना की जावई जे सोयरे पाहुणे असतात ते गोडधोड वाटतात, कारण का माझी आजी नाईंटी थ्री होती म्हणून सगळ्यांनीच म्हणजे जेवढी नातवंड किंवा सोयरे होती त्यांनी गोड वाटले. हा रात्रीचा टाईम होता, तर मी माझ्याकडून बुंदीचे लाडू वगैरे वाटले. आणि इथे सगळे आम्ही रात्री बसलेलो, इथे टाईमपास चाललेला, कारण का रात्रीचं पण आमच्यामध्ये जेवण होतं. म्हणजे जे आपण जेवढ्या दिवस नॉनव्हेज नाही खात ना, मग ते जे सोयरे असतात ते आपल्याला नॉनव्हेज करून देतात, मग त्याच्यामध्ये पण आमचा कॉन्ट्रो असतो. मग तो आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढला आणि रात्री जेवण होतं. जेवढे आमचे घरातले लोक आहेत किंवा आजूबाजूचे आहेत त्यांना पण होतं, जे आमच्या घरातले आहेत.